सगळ्या पोरांनी आवरून ठेवलं होतं. तुम्ही माणसां कुठं चाललो? तर मित्रांनो, आज आम्ही चाललो एका अशा धबधब्याला जे तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा आनंद होईल. त्यामुळे पटकन गाडी काढली. गाडी काढली तर लगेच पाऊसच चालू झाला. त्यामुळे आजचा दिवस जोरात होणार होता. सकाळी काय खाल्लं नव्हतं, बायकोने गाडीमध्येच खायला घातलं. पोरांनी सगळी तयारी केली होती. त्यामुळं निघालो आणि बघतोय तर काय, सगळीकडे पाणीच पाणी. त्यामुळं रात्रभर पडलेल्या पावसामुळं आज पोरांना सुट्टी मिळाली होती. सुट्टीचा फायदा पोरांनी करून घ्यायचा आणि आम्ही सुद्धा करून घ्यायचा. त्यामुळे निघालो होतो. तुळजा मात्र गाडीच्या काचातनं बाहेरचा नजारा पाहत होते. बाहेरचा नजारा खरंच पाहण्यासारखा होता. हिरवीगार आणि मस्त मजा. पोरीने तर काय बोलायचंच नको. प्रमाणे गाडीमध्ये आमची भांडणं असतात, तर पोर बारकी पोर तर बोलायच नको. एक नंबर दिसत होते. आणि जाताना माकडांचं सुद्धा दर्शन झालं आणि माकडं एकदम निवांत बसले होते. खाली उतरण्यापूर्वी पहिलं खाऊन घेतलं आणि उतरलो वांद्रे धबधब्यावरती. मित्रांनो, खरंच खूप सुंदर असा धबधबा आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. खरंच खूप सुंदर आणि छान असा व्हिडिओ झालेला आहे. आणि आम्ही सुद्धा या धबधब्यामध्ये इतका एन्जॉय केला, कारण की लोकं नव्हते, त्यामुळे आम्ही मस्तपैकी फॅमिली एन्जॉय केला. दमल्यामुळं मस्त आणलेलं जेवण घेतलं आणि मस्त बटाटा आणि चपाती खायला सुरुवात केली. ती काही पुरली नाही आम्हाला, त्यामुळे भेळीवरती तडाखा मारला. तुळजाने हात धुतला म्हणजे आमचं जेवण झालं. तर आम्ही निघालो पुन्हा एकदा परतीच्या प्रवासामध्ये. मित्रांनो, खरंच हा व्हिडिओ एकदम मस्त झालेला आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हा संपूर्ण वांद्रे धबधब्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.